नमस्कार विद्यार्थी पालक मित्र, आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत navodaya Vidyalaya म्हणजे काय, navodaya Vidyalaya कोणासाठी असणार आहे, त्यांचा प्रवेश परीक्षेबद्दल माहिती, त्यांच्या अर्ज सबमिट करण्याबद्दल माहिती, त्यांच्या सिलेबसबद्दल माहिती आणि त्याच्यामध्ये कोणते कुठल्या वर्गाचे विद्यार्थी पात्र असू शकतात या सगळ्या गोष्टीचा माहितीचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. navodaya Vidyalaya म्हणजे काय, चला बघूया. तर jawahar navodaya vidyalaya की ही जी भारत सरकारची शाळा असून ही कुठल्याही प्रायव्हेट किंवा कुठल्याही खाजगी व्यक्तीच्या मालमत्ता नाही किंवा कुठल्या खाजगी व्यक्तीची नाही आहे, हे पूर्णपणे सरकारमार्फत चालवले जाते. त्यानंतर उद्देश आहे, याचा उद्देश काय आहे, तर उद्देश ग्रामीण भागातील हुशार मुलांना मोफत आणि दर्जेदार शिक्षण देणे, की हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मोफत व दर्जेदार शिक्षण देणे. या संस्थेची स्थापना झाली होती 1986मध्ये. त्याचं संचालन केले जाते navodaya Vidyalaya समिती शिक्षण मंत्रालयातर्फत. आणि ठिकाण जर आपण विचार केला तर भारतभर 661 शाळा की ज्या 2025 पर्यंत आज सध्या अवेलेबल आहे पूर्ण भारतभर. समोर जर आपण विचार केला navodaya परीक्षा म्हणजे काय किंवा त्या navodaya परीक्षेचं स्वरूप काय, तर याच्यामध्ये पहिला मुद्दा की jawahar navodaya vidyalaya selection test म्हणजे jawahar navodaya vidyalaya निवड परीक्षा. कुठल्याही एक्झामला किंवा कुठल्याही परीक्षेला बसण्यासाठी तुम्हाला परीक्षा द्यावं लागणार की जे असणार निवड परीक्षा, ज्याच्यामध्ये प्रवेश इयत्ता जे पाचवीमध्ये विद्यार्थी आहेत म्हणजे सहावीमध्ये जाणार आहे त्यांच्यासाठी, आणि जे आठवीमध्ये विद्यार्थी जे नववीमध्ये जाणार आहे यासाठी, म्हणजे 9वी ते 12वी आणि 6वी 5वी ते पूर्णपणे समोरच्या वर्गासाठी ही एक्झाम परीक्षा असल्या जाणार आहे. इयत्ता 11वीसाठी सुद्धा या परीक्षेमध्ये मेरिटवर प्रवेश दिला जातो. ही खूप चांगली व महत्त्वाची बाब तुमच्यासाठी असणार आहे. आणि जर आपण आढावा घेतला परीक्षेबद्दल तर ग्रामीण मुलांसाठी 75% जागा राखीव असतात आणि शहरी मुलांसाठी 25% म्हणजे 25% जागा राखीव असतात. या सगळ्या 100% मुलींसाठी 33% आरक्षण असणार आहे किंवा राखीव जागा असणार आहे. ही सगळ्यात महत्त्वाची सुवर्ण संधी मुलींना सुद्धा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ मुलींनी सुद्धा काय मिस करता कामा नये व ही परीक्षा सुद्धा काय त्यांनी मिस करता कामा नये. त्याच्यानंतर आपण बघितलं की सर नवोदयचे फायदे काय, किंवा मी जर सहावीमध्ये विद्यार्थी असेल किंवा पाचवीमध्ये असेल तर मला या एक्झामचे फायदे काय, ते मोफत शिक्षण. पहिली गोष्ट महत्त्वाची की त्याच्यामध्ये मोफत शिक्षण. मोफत शिक्षणमध्ये काय काय येणार, शुल्क, पुस्तके, गणवेश, वसतिगृह मोफत, या सगळ्या गोष्टी शिक्षणासाठी जेवढ्या की आवश्यक वस्तू आहे किंवा आवश्यक गोष्टी या सगळ्या तुम्हाला मोफत असणार आहे, फ्री असणार आहे. दर्जेदार शिक्षण ज्याच्यामध्ये CBSE, अभ्यासक्रम तसेच अनुभवी शिक्षक, खूप मोठा मोठाले प्रगाढ प्रोफेसर व्यक्ती तुम्हाला शिकवला असणार आहे. आणि वसतिगृह तुम्हाला माहिती आहे, पूर्ण सगळे फ्री व्यवस्था असल्या कारणाने वसतिगृहसुद्धा तिथे त्यांनी अवेलेबल करून दिलेले आहे की ग्रामीण मुलांना शहरात जाण्याची गरज नाही, वसतिगृहाची सुद्धा सुविधा तिथे उपलब्ध केलेली असते. सर्वांगीण विकासाबद्दल जर बोलायचं झालं तर खेळ, कला, संगीत, NCC, national cadet corps या सगळ्या प्रकारचा विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास कसा व्हावा या सगळ्या गोष्टीवरती भर दिला जातो, जो म्हणजे navodaya विद्यालयामध्ये. आणि स्पर्धा परीक्षेचा जर विचार केला आपण, जे मुलं 11वी 12वीमध्ये सगळ्या जगामध्ये JEE, NEET, UPSCसाठी तयारी करण्यासाठी धडपड करतात आहे, त्यांच्यासाठी सुद्धा त्यांची सुद्धा इथे तयारी करून घेतली जाते, म्हणजे सगळ्या गोष्टीचा आपल्याला फायदा होणार आहे. समोर जर विचार केला आपण तर आपल्याला असणाऱ्या नवोदयसाठी अर्ज कसा करावा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सर, नवोदयसाठी अर्ज कसा करावा. तर नवोदयसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला पात्रता आवश्यक आहे. पात्रता इयत्ता 6वीच्या विद्यार्थ्यासाठी वय 9 ते 13 वर्ष, की जे 1 मे ते 2012 ते 30 एप्रिल 2016 पर्यंत त्यांचा हा वयोमर्यादा असते. त्याच्यानंतर इयत्ता 9वीसाठी विद्यार्थ्यासाठी वय 13 ते 17 ही वयोमर्यादा आहे. तुमच्यापैकी जर एखादा 20 वर्षाचा विद्यार्थी असेल आणि तो बोलणार की सर मला नवोदयचा फॉर्म भरता येऊ शकतो का, अजिबात नाही, तुला फॉर्म भरता येणार नाही, कारण तू हा क्रायटेरिया किंवा ही वयोमर्यादा फॉलो करू शकत नाही, म्हणून तुला हा फॉर्म भरता येणार नाही. जर कागदपत्रांचा आपण जर विचार केला, कागदपत्रामध्ये आपल्याला जे लागणारे कागदपत्र आहे ज्याच्यामध्ये जन्म प्रमाणपत्र, निवास प्रमाणपत्र ज्याला आपण आपल्या भाषेमध्ये डोमोसाईल म्हणतो, शाळेचे प्रमाणपत्र आणि एक सुंदरसा असा पासपोर्ट फोटो हे सुद्धा तुम्हाला कागदपत्र द्यावं लागणार. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ऑनलाईन अर्ज कसा करावा, तर त्याच्यासाठी कुठले म्हणजे कुठलाही आसक्ती न बाळग म्हणजे कुठलाही शंका न बाळगता ऑनलाईन अर्ज तुम्हाला करायचा आहे www.navodaya.government.in या वेबसाईटवरती. आणि रजिस्ट्रेशन सुरुवातीला तुम्हाला करावं लागणार रजिस्ट्रेशन, नंतर फॉर्म भरून घ्यावं लागणार, त्याच्यानंतर कागदपत्रे अपलोड करावे लागणार आणि त्याच्यानंतर सबमिट करावं लागणार. ह्या सगळ्या प्रोसेसमधून झाल्यानंतर तुमचा फॉर्म सबमिट केला जाईल आणि तुम्ही त्या परीक्षेसाठी अर्ज केला असं गृहीत धरलं जात आहे. आणि शुल्क, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की या परीक्षेसाठी कुठलीही शुल्क नाही आहे, कुठलीही फीस पे तुम्हाला करावं लागणार नाही आणि मोफत असणार आहे. ही खूप सुवर्ण संधी आहे. परीक्षा कशी असते, जर एखादा विद्यार्थी असेल की तो 6वीमध्ये शिकतोय, मग सर परीक्षा कशी असते, तर याच्यामध्ये सहावीसाठी प्रारूप म्हणजे स्वरूप की जे असणारे 80 प्रश्न असणार त्याच्यामध्ये वर्ग 6वीसाठी सांगतात सर 80 प्रश्न, 80 प्रश्न असणारे 100 गुण आणि वेळ असणारे 2 तास.
जो प्रकार आहे तो एक्झामचा जो प्रकार असणार तो कसा असणार? मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स MCQ, जे तुम्हाला माहीतच असणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे ज्या मोठ्या मोठ्या एक्झाम असतात JEE, नीट आणि UPSC, ज्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग असते, तसल्या कुठल्याही प्रकारची मार्किंग या एक्झाममध्ये नसणार आहे. ही सुद्धा खूप चांगल्या प्रकार तुम्हाला एक्झाममध्ये रिझल्ट देण्यासाठी एक गोष्ट महत्त्वाची असू शकते. नंतर याच्याबद्दल विषयाबद्दल जर आपण चर्चा केली, विषयामध्ये येणारे पहिले विषय की जो मानसिक योग्यता, ज्याला आपण मेंटल ॲबिलिटी टेस्ट म्हणतोय, ज्याच्यामध्ये असणारे 40 प्रश्न, ज्याचे असणारे 40 प्रश्न, 40 प्रश्न तुम्हाला 50 गुणासाठी असणारे, त्याच्यामध्ये लॉजिक, आकृत्या म्हणजे तर्क आकृत्या या गोष्टींचा अभ्यास करावा लागणार आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पडणारे मग त्याच्यामध्ये पडणार तुम्हाला 50 गुण. सेकंड विषय जो आपला सगळ्यात महत्त्वाचा की जो गणित विषय, ज्याच्यामध्ये असणारे 20 प्रश्न, 20 प्रश्न आपल्याला असणार तुम्हाला 25 गुण आणि त्याच्यामध्ये काय काय असणार आहे जोड, घटाव, टक्केवारी या सगळ्यांचा तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे गणितामध्ये. आणि जो तिसरा विषय भाषा, भाषा विषयाचे 20 प्रश्न असणार आहे. 20 प्रश्नामध्ये 25 गुण, त्याच्यामध्ये गद्यांश, गद्यांश म्हणजे पॅरेग्राफ्स आणि काय मराठीचं व्याकरण वगैरे असेल कुठल्याही विषयाचं, तर व्याकरणसुद्धा तुम्हाला थोडंफार बघावं लागणार आहे. तर भाषामध्ये तुम्हाला कुठल्या कुठल्या भाषामध्ये असणार, कुठल्या कुठल्या भाषा हाताळावं लागणार किंवा कुठल्या भाषांचा अभ्यास करावा लागणार तुम्हाला मध्ये की आपली जी मराठी माय भाषा किंवा मायबोली आहे त्याचा, त्यानंतर हिंदी, इंग्रजी ह्या भाषासुद्धा तुम्हाला निवडता येऊ शकते. अशा प्रकारे अभ्यास परीक्षा कशी असते हे तुम्ही जाणून घेतलं आहे. समोर आपण जर बघितलं तर परीक्षा कशी असते सर की इयत्ता 9वीसाठी, तर त्याचं स्वरूप असणार आहे 100 प्रश्न असतात, ते 100 गुण असतात ते आणि वेळ असतो 3 तास. कुठल्या विद्यार्थ्यासाठी? विद्यार्थी 9वीसाठी. तर आपण जर याच्या विषयाचा जर आपण बघितला तर विभाग बघितले तर याच्यामध्ये इंग्रजी असणारे 15 गुणासाठी, त्याच्यामध्ये असणारे व्याकरण, कॉम्प्रेन्शन, त्यानंतर हिंदीसाठी असणारे 15 गुण, ज्याच्यामध्ये गद्यांश म्हणजे आपण ज्याला पॅरेग्राफ म्हणतो आणि व्याकरणसुद्धा असणारे. थर्ड विषय गणित, ज्याच्यामध्ये 35 गुण असणार आहे. 35 गुणामध्ये तुम्हाला असणार आहे अल्जेब्रा आणि जॉमेट्री, ज्याला म्हणतात बीजगणित आणि भूमिती. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे विज्ञान, जो काही सर तुम्हाला शिकवणार आहे, खूप मजेशीर पद्धतीने शिकवणार, ज्याच्यामध्ये त्याचा वेटेज आहे 35 गुणांसाठी. आणि पूर्ण सायन्स, ज्याच्यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी म्हणजे भौतिक, रसायन आणि जीवशास्त्र या तिन्ही गोष्टींचा तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे विज्ञानामध्ये. स्तर असेल इयत्ता 8वीपर्यंतचा अभ्यासक्रम, जर आपण स्तराचा विचार केला तर इयत्ता 8वीपर्यंतचा पूर्णपणे सगळा सिलेबस तुम्हाला एकदा डोळ्याखालून घालावा लागणार, जेणेकरून जर तुम्हाला परीक्षेमध्ये सिलेक्शन घ्यायचं असेल तर 8वीपर्यंतचा सिलेबस आपण पूर्णपणे तयारी करून घेणार त्याची. आणि समोर जर विचार केला आपण तर तयारी कशी करावी, बऱ्याचशा मुलांच्या डोक्यामध्ये प्रश्न चालू असतो की सर तयारी कशी करावी. तर बाळा तयारी कशी करावी त्याच्यासाठी पहिला मुद्दा अभ्यासक्रम, की जो इयत्ता 5वी ते 8वीच्या सगळे NCERTचे पुस्तक तो डोळ्याखालून घातली पाहिजे. दुसरा मुद्दा की जुने पेपर्स, कुठल्याही एक्झामला तुम्ही UPSC घ्या, JEE घ्या, नीट घ्या, कुठलेही पेपर जर हाता म्हणजे कुठलेही एक्झाम जर तुम्हाला क्रॅक करायचं असेल, सगळ्यात पहिल्यांदा मागील वर्षाचे पेपर तुमच्या टेबलावरती पडलेले असायला पाहिजे. आपल्या navodaya पेपर तुमच्याकडे असायला पाहिजे. त्यानंतर मानसिक योग्यता की रिझनिंग पुस्तके जे अरिहंतची पब्लिकेशन बऱ्यापैकी मार्केटमध्ये अवेलेबल आहे. त्यानंतर आपले सुद्धा काही MCQ test आपण मुलांसाठी अवेलेबल करून देतो. खूप दर्जेदार MCQ आपण सोडून घेतो मुलाकडून. त्यानंतर गणित विषय, गणित विषयामध्ये मूलभूत संकल्पना ज्याला आपण बेसिक कन्सेप्ट म्हणतो, आणि सराव. कुठल्याही परीक्षेला टॅकल करण्यासाठी महत्त्वाचा पॉईंट आहे सराव. जो विद्यार्थी सराव जास्त करणार त्याचं सिलेक्शन येणार. तो हा सगळ्यात महत्त्वाचा तुम्हाला असणार आहे गणितामध्ये. आणि भाषा विषयाचा जर विचार केला आपण, त्याच्यामध्ये वाचन आणि व्याकरण सुद्धा तुम्हाला करावं लागणार आहे. आणि मॉक टेस्ट सगळ्यात जास्त जेवढ्या जास्त होतील तेवढ्या मॉक टेस्टमधून तुम्हाला साध्य काय होणार आहे, तर वेळेचं व्यवस्थापन, वेळेचं मॅनेजमेंट. की जर 3 तासाचा पेपर असेल, तुमचा पेपर 5 मिनिटापूर्वी हा पूर्णपणे म्हणजे पूर्णपणे काय सॉल्व्ह करून झालेला असायला पाहिजे. That is a वेळेचं व्यवस्थापन. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ navodaya बद्दल की navodaya कशा प्रकारे एक्झाम असते, त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन, त्यानंतर त्याचा फॉर्म कशा प्रकारे फिलअप करा, या सगळ्या प्रकारची इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतली. ही इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.